हे बघा आमचं धुकं एवढं दाट धुकं आहे. सकाळचा आजचा व्ह्यू आहे आमच्याकडचं, प्लॅन्टकडचा जातानाचा व्ह्यू. बघा पुढचं काय दिसतच नाही. हाय हॅलो नमस्ते, मी सुद्धा आता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आता सकाळचे वाजलेत बघा 9 आणि पाठीमागं धुकं बघा. आजचा आमच्या इथला व्ह्यू प्लॅन्टच्या बाहेरचा आहे. मंदिर आहे तिथं आले मी आज. साताळी देवी म्हणून मंदिर आहे तिथं आले. आता बघा प्लॅन्टच्या बाहेरचा व्ह्यू बघा, पाठीमागं धुकं बघा, दिसत सुद्धा नाही पुढचं काय, एवढं दाट धुकं आणि खूप थंडी आहे. हे बघा धुकं. हे बघा समोरचं काही सुद्धा दिसत नाही, एवढं दाट धुकं आहे. 9, 9:30 वाजत आले सकाळचे. 2 दिवस झाला आमच्याकडे खूप धुकं आहे. हे आमचं प्लॅन्टच्या बाहेरचा व्ह्यू आहे. साताळीचं मंदिर दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आमचं शेतातलं मंदिर आहे साताळीचं. त्याची माहिती मी तुम्हाला देईन पूर्ण एक दिवस ब्लॉग बनवून. धुक्यानं पूर्ण सगळं पाणी जमा झालं आहे फरशीवर, मंदिरात सुद्धा. खूप थंडी आहे आमच्या इकडे. 2 दिवस झालं खूप म्हणजे खूप थंडी आहे. हे बघा इकडे गहू हे पीक आहेत आमच्या इकडे, हरभरा गहू. खूप थंडी आहे आमच्या इकडे आज. हे बघा पाणी चालू आहे आमच्या शेतात, पाणी चालू आहे. बऱ्यापैकी कामं आवरलेत, आता पाणी सोडले. आज दिवसाची लाईट असते आमच्या इकडं. हे बघा. पाऊस पडल्यासारखं झाडातनं पाणी पडाले वरनं.